मल्लिकार्जुन खडगेचा मुलगा प्रियांक खडगे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणारे खडगे हे तुम्हाला इंडिया आघाडीचे पंतप्रधानाचे उमेदवार चालतात का? हा पहिला प्रश्न मला उध्दव ठाकरेंना आहे. त्यांनी जाहीर करा उध्दव ठाकरेंनी की होय, प्रियांक खडगेंनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, ते आम्हाला मान्य आहे. मग मला खरं कळेल की इंडिया आघाडीचा कोण नेता बनणार आहे, ते उध्दव ठाकरेंना कोण मान्य आहे, हे त्याला मला कळू दिलं पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.